बदलापूर गावामध्ये पालिकेचा हातोडा पडतो आहे. अर्थात आपण जर बघितलं असेल तर काही महिन्यांपूर्वी गोहत्या प्रकरण प्रचंड प्रमाणामध्ये वाढ झाली होती. गोहत्या प्रकरणामध्ये काही आरोपींना देखील ताब्यात घेण्यात आलं होतं आणि आज त्या संदर्भात जर आपण बघत असाल तर कुठेतरी ही कारवाई करण्यात येते आहे का असा प्रश्नचिन्ह निर्माण होतोय, कारण बदलापूर गावामध्ये असलेली पाच ते सहा जी कत्तलखाने आहेत त्याच्यावरती आता पालिकेचा हातोडा पडतो आहे. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. आताच्या क्षणाचे काही महत्वाचे अपडेट्स आपण आपले बदलापूर लाईव्हच्या माध्यमातून घेणार आहोत. जर आपण बघत असाल तर या ठिकाणी पाच ते सहा जे आहेत कत्तलखाने होते आणि ते तोडण्याचं काम जे आहे आता ते पालिकेअंतर्गत करण्यात आलेलं आहे. अर्थात हे जे कत्तलखाने होते हे बदलापूर गावाच्या मधोमध असल्यामुळे आणि जर तुम्हाला विचार होणार नाही, आपलं जे गणपती बाप्पांचं मंदिर आहे तिथून अगदी थोड्या वेळेच्या अंतरावरती हे होते. आणि आता खरंच ही कारवाई झाल्याच्या नंतर तुम्हाला काय वाटतं, तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत ते आमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवा. चला वही ना, तुमच्या काय प्रतिक्रिया असतील ते सुद्धा नक्कीच पोहोचवत चला. आता आपण जर बघत असाल तर सुरक्षा रक्षकांची जे आहे या ठिकाणी फौज तैनात करण्यात आलेली आहे. अजून कुठे कुठे तोडलंय? अजून कुठे तोडलंय ना? अजून कुठे तोडलं नाही ना? हो, तेच बघते मी पण. तुम्ही गाडी कुठे लावली आहे? चला ठीक आहे, जाऊया. तर इथे जर आपण बघत असाल तर इथे तोडक कारवाई झाल्याच्या नंतर आता पुढे जात आहे, तर आपण त्या साईडलाही बघणार आहोत, जाणार आहोत. तर या ठिकाणी जे आहे आपण बघत आहात संपूर्ण जे आहे कारवाई करण्यात आलेली आहे. इथे एक कत्तलखाना होता. आता इथून नंतर जर आपण बघत असाल तर पुढे देखील काही आहे का ते बघण्यात येत आहे, आपण तेही एकदा बघूया. झालं का अजून एक? तिकडे पण तोडून आले का? तिकडे पण तोडून आले कुठे? आता तिकडे पण आहे का चालले घरी?
आपले ॲडचं किती केली तुम्ही?
तुमच्यासाठी करू ना नंबर घ्या.
तुम्ही ऑलरेडी केलेली आहे, परत एकदा करा.
हो का?
पण चांगला रिस्पॉन्स भेटला, thank you.
कुठली
D P रोडला एक पार्लर आहे, तिथे
किमया तुमच्या ओळखी?
माझ्या मित्रांनी मिसेस आहे, माझी मिसेस त्या दोघी करते.
ओके, ठीक आहे. नंबर असेल ना? नंबर असेल ना त्यांच्याकडे? नंबर घेऊन ठेवाल. पालिकेचं या कारवाईचं जे आहे तुम्ही कसं स्वागत कराल आम्हाला नक्कीच सांगा. बदलापूर पश्चिम परिसरामध्ये सध्या आपण आहोत. याच परिसरामध्ये असलेले जे आहेत दोन ते दोन जे आहेत कत्तलखाने, ऑलरेडी दोन ते तीन कत्तलखाने तोडण्यात आलेले आहेत. आणि जर आपण बघत असाल तर या ठिकाणाहून जवळच जे आहे गणपती बाप्पांचं मंदिर देखील होतं. तर कुठेतरी हा जो पालिकेचा निर्णय आहे त्याचं तुम्ही सगळे कसं स्वागत कराल तेही आम्हाला कमेंट सेक्शनच्या द्वारे नक्कीच सांगत चला. गेल्या काही महिन्यांपूर्वी आपण बघितलं होतं गोहत्या प्रकरण जे आहे समोर आलं होतं, उघडकीस आले होते आणि त्यानंतर आता पुन्हा एकदा जे आहे असे कुठले काही प्रकार घडू नये त्यासाठी हा हातोडा खरं तर पाडला जातोय का? आणि जात असेल तर तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर आम्हाला तेही तुम्ही कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्कीच देत चला. तब्बल पाच ते सहा जे आहेत याच परिसरामध्ये हे कत्तलखाने आहेत. ऑलरेडी दोन ते तीन कत्तलखान्यांवर जे आहे पालिकेचा हातोडा पडलेला आहे. एक जेसीबी तिकडे गेला वाटतं ना सर?
सरक सरक बसतो रे, सरक.
थांबायचं थांबायचं थांबायचं. तिकडे पण एक आहे, पण ते बघू, तोडायला चालू केलं की जाऊया. द्या थोडा वेळ पकडू. सर, थांबूया.
बरोबर.
झाले ना वॉचिंग? ठीक आहे.